शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या श्री तुळजाभवानी मातेच्या श्रमनिद्रेसाठी तुळजापूर येथे जाणाऱ्या मातेच्या पलंगाचे सोमवारी जुन्नर शहरात तिळवण तेली समाज सभागृहात पारंपरिक वाद्याच्या गजरात आगमन झाले. हा पलंग दहा दिवस जुन्नर या ठिकाणी वास्तव्यास असतो. या काळात विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने आयोजन करण्यात येते. देवीच्या आरतीच्या वेळी स्वतः सत्यशील दादा हे उपस्थित राहून श्री तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे दर्शन घेतले व सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना केली. तसेच उपस्थित ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी व बालगोपाळांशी संवाद साधला. यावेळी तिळवण तेली समाज ट्रस्ट तर्फे करण्यात आलेल्या सत्काराचा सत्यशील दादांनी स्वीकार करून सर्वांचे आभार मानले. प्रसंगी महाविकास आघाडीतील सर्व मान्यवर मंडळी, पदाधिकारी, शहरातील महिला भगिनी, नागरिक, युवक युवती आणि त्यांच्या समवेत आलेले सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.